आमची चर्चा झालेली आहे अध्यक्ष महाराज, अजून उत्तर आलं नाही. आज आमचा दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आलेला आहे अध्यक्ष महाराज. अखेरी आपल्याला लक्षवेधी घेऊनच समजा या विधानसभेचं कामकाज संपवायचं असेल तर आपण करा, आम्हाला काही अडचण नाही.
एकूण तुमचे प्रस्ताव किती झाले विरोधी पक्षाचे? दोन नाही, एक झाला ना.
त्यांचा पहिला जो प्रस्ताव आहे सत्ता पक्षाचा आपला आहे अजूनही आहे, कृषीवर नाही आहे अध्यक्ष महाराज, तो कृषीवर नाही आहे.
तो कृषीवर नाही अध्यक्ष महोदय, कृषीवर नाही अध्यक्ष महोदय. आमच्या पहिल्या प्रस्तावाचं उत्तर नाही आलं अध्यक्ष महोदय.
बोला,
बरोबर अध्यक्ष महाराज, मी काल पण आपल्या निदर्शनास आणून दिलं अध्यक्ष महाराज, काल पण निदर्शनास आणून दिलं अध्यक्ष महाराज आपल्या, आपण कामकाज बघा अध्यक्ष महाराज.
चला उपाध्यक्ष,
मी आता तुमच्यावर काही हेतू आरोप करणं माझा काही अधिकार नाही अध्यक्ष महाराज.
काय अडचण काय?
अध्यक्ष महाराज, आमच्या पहिल्या आठवड्याचं शेतकऱ्यांच्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर आलंच नाही. आमची चर्चा झालेली आहे अध्यक्ष महाराज, अजून उत्तर आलं नाही. आज आमचा दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आलेला आहे अध्यक्ष महाराज. अखेरी आपल्याला लक्षवेधी घेऊनच समजा या विधानसभेचं कामकाज संपवायचं असेल तर आपण करा, आम्हाला काही अडचण नाही.
एकूण तुमचे प्रस्ताव किती झाले विरोधी पक्षाचे? दोन नाही, एक झाला ना.
पण जे काही प्रोसिजर आहे, जे कामकाज आहे,
पण दुसऱ्यावरची पण चर्चा झाली ना पूर्ण.
शासकीय कामकाज तर आपण करणार की नाही अध्यक्ष महाराज?
दुसऱ्यावरची
बिलं पास करायचे, यांच्या पुरवणी मागण्या मंजूर करायच्या, याच्यासाठीच असेल हे सभागृह, तर मग काय काहीच अर्थ नाही अध्यक्ष महाराज.
एकूण किती प्रस्तावांवर चर्चा झाली आहे?
आमचं शासकीय कामकाजाचं काय अध्यक्ष महाराज, अर्ध्या तासाची चर्चा होणार नाही, शासकीय कामकाज होणार नाही या सभागृहात.
थांबा जरा.
आम्हाला अध्यक्ष महाराज, आम्हाला
ठीक आहे नानाभाऊ, तुमचा जो मुद्दा आहे की तुमचा जो पहिला प्रस्ताव आपण चर्चेस घेतला त्याच्यावरचं उत्तर आलेलं नाहीये आणि दुसरा प्रस्ताव हा मला वाटतं ऑनलाईन आहे, त्याच्यावरती चर्चा चालू आहे. त्यामुळे आपण असं करूया, ऐकून घ्या, आपण असं करूया, तुमच्या पहिल्या प्रस्तावाचं उत्तर आणि दुसरा प्रस्ताव आपण आज पूर्ण करून दोन्हीवरचं उत्तर आपण घेऊ त्यांच्या शासनाकडनं. ठीक आहे,
एकच विषय नाही आहे.
ठीक आहे, वेगळा उत्तर घेऊ.
ते आम्हाला शेतकऱ्यांच्या बद्दलचा प्रश्न होता. मोठ्या प्रमाणात आत्महत्या अजूनही चालल्या आहेत अध्यक्ष महाराज, अजूनही उत्तर त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मग काय काय करावं काय सर अध्यक्ष महाराज? आम्हाला शासकीय कामकाज हे महत्वाचं अध्यक्ष महाराज, या सभागृहाचा आमचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो अध्यक्ष, तुमच्याकडून आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला तुम्ही सुरक्षा देणार नाही तर काय करणार, सरकार देणार?
ठीक आहे, आपण या संदर्भात उचित निर्णय घेऊन ते कामकाज मार्गी लावू. चला, माझा एक प्रस्ताव असा आहे, नानाभाऊ एक मिनिट, माझा एक प्रस्ताव असा आहे, बसा तर खरं, आता आपल्याला कामकाजासंदर्भात निर्णय घ्यायचा आहे ना, मग बसा जरा. नानाभाऊ, आपण असं करू, तुमचा कृषीवरचा प्रस्ताव आहे, सत्तारूढ पक्षाचा पण प्रस्ताव कृषीवरती आहे, पेंडिंग आहे त्यांचा, तर आपण दोन्हीवरची चर्चा एकत्र घेऊन त्याचं एकत्र उत्तर घेऊ.
त्यांचा पहिला जो प्रस्ताव आहे सत्ता पक्षाचा, आपला अजूनही आहे, कृषीवर नाही आहे अध्यक्ष महाराज, तो कृषीवर नाही आहे.
तो कृषीवर नाही अध्यक्ष महोदय, कृषीवर नाही अध्यक्ष महोदय. आमच्या पहिल्या प्रस्तावाचं उत्तर नाही आलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय,
नानाभाऊ, आपण जर सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव 293चा बघितला, सर्वश्री रणधीर सावरकर व इतर, हा प्रस्ताव आपण वाचून बघावा, तो संपूर्णपणे कृषीवरती आहे आणि मला असं वाटत नाही त्यात काय अडचण आहे. दोघांची एकत्र आपण चर्चा घेऊ आणि उत्तर घेऊ.
नाही, एक मिनिट म्हणा ना अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजरवर आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या पहिल्या प्रस्तावाचंच उत्तर आलेलं नाही दुसऱ्या आठवड्यात. प्रश्न हा आहे की आमचे काही संविधानिक विरोधी पक्ष म्हणून काही अधिकार आहेत की नाही?
तुमचं उत्तर घेतल्याशिवाय अधिवेशन आपण थांबवणार नाही.
नाही नाही अध्यक्ष महोदय,
चला आता पुढे, तुमच्या मनात
नाही अध्यक्ष, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महोदय, प्रश्न नाही.
आता पुढे जाऊया. मला तुम्ही मांडलेला मुद्दा समजलेला आहे, या संदर्भात मी उचित निर्णय घेईन. चला पुढे जाऊ.
डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.